सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचे बिगुल वाजताच शहरात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. याच रणधुमाळीत आज आम आदमी पार्टीने एएपी प्रभाग क्रमांक 14 मध्ये जोरदार शक्तीप्रदर्शन करत प्रचाराचा शंखनाद केला. पक्षाचे खंबीर नेतृत्व जुबेर हिरापुरे आणि अशफाक बागवान यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या भव्य रॅलीने विरोधकांचे धाबे दणाणले असून प्रभागात परिवर्तनाचे वारे वाहू लागल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. घोषणाबाजीने परिसर दुमदुमला. आज सकाळी प्रभाग 14 मधील मुख्य चौकातून या रॅलीची सुरुवात झाली. हातात पक्षाचे झेंडे, डोक्यावर आपची टोपी आणि विजयाचा निर्धार घेऊन हजारो कार्यकर्ते या रॅलीत सहभागी झाले होते. जुबेर हिरापुरे आणि अशफाक बागवान यांनी थेट जनतेच्या दारात जाऊन संवाद साधला. आता बदल हवाच अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता.
शुरुआत की है, क्या कहना चाहेंगे?
आज प्रभाग क्रमांक 14 में आम आदमी पार्टी का प्रचार का शुभारंभ हो चुका है. अल्हम्दुलिल्लाह, बहुत ही उत्साह के साथ इन पब्लिक जो है अपने खुद से दिल से आई हुई है. ये बहुत ही मेरे लिए खुशी की बात है और मैं तमाम लोगों का प्रभाग 14 के शुक्रिया अदा करता हूँ. यहाँ पर एजुकेटेड से लेकर व्यापारी से लेकर हर हर जो है ना जमात के यहाँ पर मौजूद है लोग. ये खुशी की बात है. तो मैं ये कहना चाहता हूँ कि सोलापुर शहर में प्रभाग क्रमांक 14 के अंदर आम आदमी पार्टी अपना जरूर व जरूर खाता खोल के दिखाएंगे इंशाअल्लाह.
आज प्रभाग क्रमांक 14 के हम दो उम्मीदवार, जो प्रभाग क्रमांक ड ब से अशफाक मेंबर और प्रभाग क्रमांक ड से मैं जुबेर हिरापुरे, तो आज हम दो कैंडिडेट जो है ना आज अपने पद यात्रा का जो है ना शुरुआत की है. मतलब आज प्रभाग में जो है ना हमने बीजापुर बेस, बेगमपेट, बादशाहपेट ऐसे पद यात्रा काट के जो है ना लोगों में हमारे लिए बहुत उत्सव है. और जो है ना प्रभाग क्रमांक 14 की जनता जो आज हमारे साथ में खड़ी है, तुम आज उनसे पूछ लीजिए कि हम जो है ना क्या कर रहे हैं. आज तक जो है ना कितने काम हम 16 प्रभाग क्रमांक 14 के अंदर के हैं, जो ग्राउंड लेवल पर जो काम है हमारा, तो इसलिए जो है ना आज पब्लिक हमारे साथ में खड़ी हुई है. तो आप पब्लिक के जो है ना रिस्पॉन्स देख लीजिए कि जो है ना आज 14 की जो पब्लिक हमारे साथ में है, तो हम उम्मीद करते हैं कि जो ना प्रभाग क्रमांक 14 के जो सभी मतदाताओं से कि हमें एक बार जिता कर दीजिए, कि सोलापुर जनता से हम वादा करते हैं कि जो ना जो प्रभाग क्रमांक 14 जो आज तक जो विकास नहीं हुआ, तो हम इसके इससे बेटर कर कर दिखाएंगे. जो दिल्ली में, पंजाब में जो हमारी सरकार ने किया है, वो सोलापुर 14 के अंदर हम दिल्ली मॉडल जो सोलापुर में हम कर कर दिखाएंगे.
काय सांगाल सर, कोणता आज सुरुवात झालेली आहे रॅलीची?
हे पहा, सोलापूरमध्ये आजपर्यंत ज्या पक्षांनी सोलापूर महानगरपालिकेचा कारभार केला, त्यांनी सोलापूर शहराच्या मूलभूत सुविधांचा सत्यानाश करून ठेवलेला आहे आणि प्रभाग क्रमांक 14 देखील त्याला अपवाद नाही आहे. आणि आम्ही हे दोन आमचे तरुण, स्वच्छ आणि कट्टर इमानदार असे अशफाक बागवान आणि जुबेर हिरापुरे हे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. आणि आम्ही सोलापूरकरांना असा शब्द देतो, असं आश्वासन देतो की कृपा करून आमच्या या दोन नवतरुणांना, अशफाक साहेबांना आणि जुबेर साहेबांना निवडून द्या. आम्ही प्रभाग क्रमांक 14चा दिल्ली पंजाब प्रमाणे विकास करू, इथं अक्षरशः आम्ही स्वर्ग करून दाखवू. आपण पाहत आहात, ही जी जनता जी आलेली आहे, ही जनता काही पैसे देऊन किंवा बिर्याणी खाऊन आलेली नाही आहे. ही जनता उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सामील झालेली आहे. आम्हाला विश्वास आहे की प्रभाग क्रमांक 14 मधून आमचे तरुण, स्वच्छ आणि कट्टर इमानदार असे अशफाक बागवान साहेब आणि जुबेर हिरापुरे साहेब हे दणदणीतपणे सोलापूर महानगरपालिकेमध्ये निश्चित प्रवेश करतील.